सेटकाटे नाशिक यांचा घरचा साज लखन आणि शंभू. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गाड्या सुटल्या. कैलासवासी बेवाना गणपती विसाळ यांच्या 36व्या पुण्यतिथी निमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला शेवटचा गट 100 पळतोय. घड्यात वाजले 3 वाजून 14 मिनिटं आणि या मैदानातला शेवटचा गट 100 पळून आला.
अभिनंदन आहे झेंडा पंचांचं. 5.25 तासामध्ये रेकॉर्ड ब्रेक 100 गट या ठिकाणी सोडले.
आमचं काय आहे का नाही अभिनंदन. गाडी क्रमांक 100चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी रमेश पवार चितळे यांचा सर्जन, हर्षवर्धन भाऊसाहेब पाटील यांचा राजा.
या चिठ्ठी घ्या. चला बैलगाडी मालक या स्टेजकडे या.
विकास सर.
हो.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आदरणीय विलास देशमुख.
पळाली गुरु आणि सोनेश, त्याबद्दल ड्रायव्हरला 500चं ऑनलाईन बक्षीस. ड्रायव्हर ऑनलाईन चेक करा.
आम्हाला फक्त मापून 10 मिनिटं द्या, सेमीची लॉट काढतो मग सर्व मान्य.